पाणी, गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील अनेक भागात सकाळपासून मुसळधार पाऊस. देऊळगाव बाजार येथील सारणा नदीला पूर. अहिल्यानगरच्या पाथर्डीतील हनुमान बाग परिसरामध्ये पूरस्थिती. अनेक जनावरं पाण्यात वाहून गेल्याने शेतकऱ्यांचं नुकसान, अनेकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. पाथर्डी तालुक्यातील रांजणी गावाच्या हद्दीतील बिबे आंबा तलाव ओव्हरफ्लो. मुसळधार पावसामुळे शेती पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान. प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. अहिल्यानगरमधील शेवगाव पाथर्डी तालुक्यातील काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. तिसगाव येथील नदीला शंभर वर्षानंतर मोठा पूर. कापूस आणि फळबागांचं मोठं नुकसान. मुसळधार पावसामुळे आष्टी तालुक्यातील कडा शहर जलमय. पाणी साचल्यामुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प. ग्रामीण भागात नदी नाले तुडुंब. बीडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसाची हजेरी. पावसामुळे बीडच्या गेवराई तालुक्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीला पूर. नाथसागरापासून येथील पाण्याचा विसर्ग सुरू. बीडच्या गेवराईमधील गोदावरी नदी क्षेत्राला पावसानं झोडपलं. नदीकाठच्या बत्तीस गावांना पुराचा वेढा. राक्षस भवन येथील शनी मंदिर, पांचाळेश्वर मंदिर यासह इतर मंदिरं पाण्याखाली. बीडच्या माजलगावमध्ये सरस्वती नदीला सलग दुसऱ्या दिवशी पूर. लेंडी नदी देखील दुथडी भरून वाहू लागली आहे. माजलगावात नदीवरून पुलावरून पाणी वाहू लागल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला. बीडच्या आंबेजोगाईमध्ये पावसानं नद्यांना पूर. आंबेजोगाई तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला. जनजीवन विस्कळीत. बीडच्या थारूर, हिंगणी आणि कांदेवाडी परिसरामध्ये मुसळधार पाऊस. नद्यांचं पाणी शेतात शिरल्यानं पिकांचं नुकसान. जनजीवन विस्कळीत. hingoli जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस. बेरुळा, पेरजाबाद गावांच्या शिवारात पावसानं थैमान. सलग दुसऱ्या दिवशी पावसामुळे बेरुळा गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला. hingoli जिल्ह्यामध्ये आज सलग चौथ्या दिवशी ढगफुटी सदृश पाऊस. अनेक ठिकाणी ओढ्यांना पूर. जवळा बाजार, कोणशी, अंजनवाडी गावांचा संपर्क तुटला. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील कोर्टी येथे ढगफुटी सदृश पावसाची नोंद. ग्रामपंचायतीसह अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकडेंनी केली घटनास्थळाची पाहणी. बार्शी तालुक्यामध्ये सलग दोन दिवसापासून मुसळधार पाऊस. आगळगाव रस्त्यावरील चांदणी नदीला पूर. शेतीचं नुकसान. काही गावांचा संपर्क तुटला. दादरच्या हिंदू कॉलनी परिसरामध्ये जलमय स्थिती. पाण्याच्या निचऱ्यासाठी मॅनहोलची झाकणं उघडली. अशा स्थितीमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून बीएमसी कर्मचारी मॅनहोलजवळ बसून देतायत पहारा. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पुण्यातील लोणी काळभोरमधील कदम वाक या लोकवस्तीमध्ये पावसाचं पाणी शिरलं. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान, तर दुसरीकडे लहान मुलं पावसाचा आनंद घेताना दिसतायत.
इंदापूर तालुक्यातील काझड येथे जोड कालवा फुटल्यानं शेतामध्ये पाणी गेलं. खडकवासल्यातून येणारा जोड कालवा फुटल्यानं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्याची शेतकऱ्यांची माहिती. परभणीला पुन्हा एकदा पावसानं अक्षरशः झोडपलंय. शहरातील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय. तर शहरातील बेलेश्वर नगर, गांधी पार्क, अष्टभुजा मंदिर परिसरासह अनेक भागामध्ये पाणी साचलंय. परभणी जिल्ह्यामध्ये सलग चौथ्या दिवशी मुसळधार पाऊस. बाभळगाव, लोणी बुद्रुक, उमरा, कानसूर, अंधापुरी, नाथरा, बाणेगाव, गोपेगाव यासह अनेक गावांमध्ये पाणीच पाणी. मुसळधार पावसामुळे धाराशिवच्या संचितपूर गावचाही संपर्क तुटला. तेरणा नदीवरील पुलावरूनही पाणी, वाहतूक बंद. धाराशिवच्या परंडामध्ये जोरदार पाऊस. सीना कोळेगाव प्रकल्पाचे सहा दरवाजे उघडले. परंडा तालुक्यातील नदी नाले दुथडी भरून वाहू लागलेत. प्रचंड विजांच्या कडकडाटासह भंडाऱ्यामध्ये मुसळधार पाऊस. शहरातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलंय. भंडारा शहरातील अनेक घरांमध्येही पावसाचं साम्राज्य, त्यामुळे घरातील साहित्याचं नुकसान. भंडारा जिल्ह्यामध्ये तुफान पावसाची हजेरी. शहरातील शास्त्री चौकामध्ये साचलं पाणी. मुसळधार पावसामुळे शाळे शाळेलाही तलावाचं स्वरूप. शाळकरी विद्यार्थ्यांची तारेवरची कसरत. भंडाऱ्यामध्ये तीन मंडळात अतिवृष्टी. भंडारा, खमारी, खोकरला मंडळामध्ये ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद. अतिवृष्टीमुळे जनजीवनावर परिणाम. पनवेलमध्ये कुंभारवाडा येथे पाणी साचलं. पाण्याचा निचरा होत नसल्यानं साचलं पाणी. सखल भागात साचलं पाणी. जनजीवन विस्कळीत. panvel महापालिकेकडून पाणी काढण्याचे प्रयत्न सुरू.